याच्यामध्ये मला आपल्या माध्यमातून यापूर्वी या सगळ्या प्रश्नांची उत्तरं फार सविस्तर दिलेली आहेत, पण तरी सुद्धा मला आवर्जून सांगायचं आहे, 6/11/2024 ला एकाच कुटुंबातल्या नंदेची भाऊजाईच्या विरोधात आणि भाऊजाईची नंदेच्या विरोधात तक्रार ही आयोगाला आली होती. 7 तारखेला आम्ही त्या दोन्ही तक्रारी संबंधित पोलीस स्टेशन म्हणजे बावधन पोलीस स्टेशनला पाठवल्या, त्याच्यावरती FIR दाखल झाल्या. आणि मी यापूर्वी मनोगतामध्ये सांगितलं की आयोगाची भूमिका असते आणि माझ्या अगोदर पोलीस उपायुक्तांनी देखील सांगितलं की कोणत्याही कुटुंबातली तक्रार आली तर ती सामोपचाराने समुपदेशाने मिटवणं याकडे आमचा कल असतो, कारण की कुटुंब हा समाजाचा पाया आहे आणि कुटुंब एकत्रित करण्यासाठी त्यांच्यामध्ये समेट घडवून आणणं, कुटुंबाची चर्चा करणं, संवाद घडवून आणणं, त्यांच्यामधले गैरसमज दूर करणं यासाठी खऱ्या अर्थानं कायद्याच्या तरतुदीमधले 3 काउन्सिलिंग होणं हे फार गरजेचं असतं आणि हा नियमावली पद्धतीने हे भरोसा सेल काम करत असतं. त्याच्यामुळे या प्रक्रियेमध्ये सुद्धा त्या पद्धतीने कुटुंबाला एकत्र आणण्याचा प्रयत्न हा पोलिसांच्या माध्यमातून झाला होता. पण याच्यामध्ये चार्जशीट दाखल करत असताना पोलिसांकडून जी दिरंगाई झाली त्याच्यासाठी मी स्वतः सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांना पत्र पाठवून यामध्ये दिरंगाई कोणामुळे झाली याची चौकशी व्हावी असं पत्र हे मुख्यमंत्री महोदयांना दिलं. मला याची कल्पना नाहीये. आणि राहिला विषय राजीनाम्याचा, तर तो सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेबांपासून प्रत्येक जण अनेक जण मागतात, गृहमंत्र्यांचा मागतात, केंद्रीय गृहमंत्र्यांचा मागतात, मुख्यमंत्री. विरोधकांमध्ये असणाऱ्या प्रत्येकाची भूमिका काय असते की राजीनामा द्या.
स्वराज्य पक्षाने आपली सुरक्षा काढण्याची मागणी केलेली आहे. ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत त्या जर महिलांची सुरक्षा करू शकत नसेल तर त्यांना सुरक्षा देण्याचं काही कारण नाही, असं स्वराज्य पक्षाने म्हटलेलं आहे. जे आपली सुरक्षा काढण्यात यावी अशी त्यांची मागणी.
याच्याबाबत मला माहिती नाहीये, मी माहिती घेते आणि तुम्हाला सांगते.
नाशिक जसं वैष्णवी हागवणीचं प्रकरण झालं आहे, तसंच नाशिकमध्ये आता 3 ते 4 प्रकरण झालेले आहेत. हे सासरच्यांना कंटाळून अनेक महिलांनी आत्महत्या केलेल्या आहे.
हो,
काल देखील नाशिकच्या आडगावमध्ये अशीच एक घटना घडलेली. तर या तक्रारी संदर्भात आता आपण
तुम्ही सांगण्यापूर्वी मी सगळ्या तक्रारी ह्या घेऊन स्पेशली इथं बसले, त्याच्यासाठीच मी आले. त्याच्यामुळे ह्या अधिकाऱ्यांबरोबर आम्ही बसून त्या सगळ्यांचा न्यायनिवाडा निश्चितपणे करू. पीडितेला न्याय देण्याची जबाबदारी आमची आहे. त्याच्यामुळे मी सुरुवातीलाही सांगितलं की 100% न्याय मिळाला असेल असं मी दावा करणार नाही, पण 100% प्रयत्न आम्ही केला हा दावा मात्र मी नक्की करेन.
सरकार.